ए राज, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा एकच गट्टे, ऊस आमच्या घामाचा.
आज रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे, काय मागणी आहे?
सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी ऊसाचा दर जाहीर केलेला नाही. कारखाने सुरू होऊन आज एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे, तरीही कुणीही ऊस दर जाहीर केलेला नाही किंवा ऊस दर जमा केलेला नाही. म्हणून आज सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी ऊसाला पहिली उचल 3400 रुपये मिळावी, 3400 रुपये द्यावी या मागणीसाठी आज सोलापूर विजापूर महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करून प्रशासनाला विनंती करतोय, आवाहन करतोय की येत्या 2 दिवसात सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखानदारांना 3400 रुपये पहिली उचल जमा करण्यास भाग पाडा, अन्यथा कर्नाटक सारखं तीव्र आंदोलन, उग्र आंदोलन करू, वेळ प्रसंगी आम्ही कायदा हातात घेऊ. मात्र यावर्षी उसाला पहिली उचल 3400 रुपये घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. कारण एका बाजूला रासायनिक खताच्या किमती मागच्या 5 वर्षामध्ये 2.5 पटीने वाढलेल्या आहेत, तोडणी वाहतूक जवळजवळ दुप्पट वाढलेली आहे आणि पेट्रोल डिझेलचे दर मागल्यामुळे ट्रॅक्टरच्या मशागतीचे दर मागलेले आहेत, मजुरी मागलेली आहे, त्यामुळे ऊसाचा उत्पादन खर्च आज एकरी 80,000 पेक्षा जास्त झालेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला किमान 3400 रुपये जर दर मिळाला तर आम्हाला कुठेतरी ऊसावर उदरनिर्वाह करणं भागणार आहे. आम्हाला या ठिकाणी कारखानदाराला जे सोलापूर जिल्ह्यातलं सगळं दुर्दैव आमचं हे आहे की जे कारखानदार आहेत ते आजी माजी लोकप्रतिनिधी आहेत आणि ते एकही लोकप्रतिनिधी या ऊसाच्या दरावर बोलायला तयार नाही. त्याच्यामुळे आमची सगळ्यात मोठी खंत आहे की जे आमचे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांचेच साखर कारखाने आहेत, त्याच्यामुळे याच्यावर कोणीही बोलत नाही. आणि शेतकऱ्यांना आम्ही याच गटाचा त्या गटाचा म्हणून आम्ही शेतकरी म्हणून जोपर्यंत रस्त्यावर येणार आहे. एकच आमची मागणी आहे, 3400 रुपये ऊसाला दर मिळाला पाहिजे. आणि या सोलापूर आज आम्ही रस्ता रोको आंदोलन करून इशारा देतोय आणि लोकशाहीच्या मार्गाने, गांधीगिरीच्या मार्गाने फक्त निवेदन देऊन थांबतोय.
काय आंदोलन केलं?
आम्हाला तीव्र आंदोलन करण्याची, भगतसिंगाचे आंदोलन स्टाईलने आंदोलन करण्याची वेळ आमच्यावर येऊ देऊ नये प्रशासनाने, एवढीच आमची विनंती आहे. आपल्या माध्यमातून जिल्हाधिकारी महोदय असतील, Maharashtra शासन असेल, यांना विनंती करतोय तुम्ही 3400 रुपये देण्यासाठी भाग पाडावं. ज्याप्रमाणे कर्नाटकमध्ये कर्नाटक सरकारने अनुदान जाहीर केलं तर आमचं Maharashtra शासन याच्यातून ऊसातून कपात करतंय, कपातच्या ऐवजी शेतकऱ्याची सहानुभूती म्हणून किमान साखर कारखानदारांना तरी दर द्यायला सांगावं, एवढी तुम्हाला विनंती करतोय. आज ही शेवटची विनंती राहील, 2 दिवसानंतर मात्र आम्ही विनंतीची भूमिका घेणार नाही, एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो.